नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आहे विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील काटा या ठिकाणी. काटा इथे ऐतिहासिक मंदिर आहे आणि म्हणजे तसे तर हे महत्त्वाचं एक तीर्थक्षेत्रही आहे. कंटक तीर्थ असं नाव आहे काट्याला पुराण काळामधलं. आणि मी सध्या आहे चांदाई देवींच्या मंदिरामध्ये. तर आपण श्री चांदाई देवींचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया, काय काय इथे पाहण्यासारखं आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वाशिमपासून अराउंड 6-7 किलोमीटर समोर आलो आहोत आम्ही आणि आता आम्ही जातो आहोत कोंडाळ्याला. कोंडाळ्याकडे जाताना अगदी सुंदर चांदा देवी मंदिर आहे. हे आपण सध्या काटामध्ये आहोत. काटाला पुराण काळामध्ये कंटक तीर्थ म्हणायचे. इथनं अगदी सुंदर चांदा देवींच्या मंदिराचा कळस दिसतो आहे. तर आता आपण जाऊया आणि चांदा देवींचे दर्शन घेऊया. तर वाशिम जिल्ह्यातील काटा या नगरीतील चांदा देवी अर्थात चांदाई देवींच्या मंदिरामध्ये आपण पोहोचलो आहोत. मुख्य प्रवेशद्वारातून आत जेव्हा आपण येतो तेव्हा अगदी सुंदर मंदिर नजरेस पडतं. इथे लिहिलं आहे सुस्वागतम. चांदादेवी किंवा चांदाई देवी ह्या खरं तर चंद्रपूरच्या महाकाली देवी आहेत. त्यांचंच इथे एक सुंदरसं मंदिर आहे. मंदिराचं हे प्रवेशद्वार इथे लिहिलं आहे पहा, मा चांदाई देवी संस्थान काटा. चला आता आपण जाऊयात आणि दर्शन घेऊया. इथनं पायऱ्या चालू होतात. आधी हनुमंतरायांचं एक सुंदरसं मंदिर आहे, श्री गणेशाचं मंदिरसुद्धा आहे. त्यांनाही तुम्ही इथनं प्रणाम करा, नमस्कार करा. या भागात आणखी एक छोटंसं श्री गणरायांचं मंदिर आहे. श्री गणेश नमस्कार करा. काटा आहे एक ऐतिहासिक नगरी आहे. काटाला पुराण काळामध्ये कंटक तीर्थ असे म्हणायचे. इथे दीपमाळ आहे पुरातन, नंदी आणि महादेव सुद्धा आहेत. नमस्कार करा. यज्ञकुंड आहे, त्रिशूल आहे इथे लावलेला. मुख्य मंदिरात प्रवेश करताना इथे आसरा मातेचं स्थान आहे. हे बघा, यांना स्थानिक आसरा माता असं म्हणतात. सोबतच इथे ज्या आसरा माता आहेत दुसऱ्या बाजूला ज्या आहेत त्या नवसाला पावणाऱ्या आसरा माता म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनाही इथनंच प्रणाम करा.
आता आपण पायऱ्यांनी मुख्य मंदिरात प्रवेश करूया. आधी सभामंडप आहे. चला, वर लिहिलं आहे मा चांदाई देवी मंदिर काटा, तालुका जिल्हा वाशिम. हा सुंदरसा भव्यसा सभामंडप.
ते आमची रोजची बसणारी स्थानिक मंडळी.
चला तर मुख्य मंदिरात प्रवेश करूया आणि मा चांदाई देवींचं दर्शन करूया, चांदा देवींचं दर्शन करूया. हे बघा, इथे आधी दोन सुंदरसे फोटो आहेत. हा महाकाली देवींचा फोटो आहे जो चंद्रपूरच्या ज्या महादेवी आहेत किंवा मुख्य देवी आहेत, बरोबर, तिथेही आहे.
ती मेन चंद्रपूरची.
आधी आपण चांदाई देवींचं दर्शन करून घेऊया. इथे आहेत मा चांदाई देवी. नमस्कार करा. अगदी सुंदर स्वरूप आहे, तांदळा स्वरूप आहे त्यांचं आणि फार फार सुंदर त्यांची शृंगार पूजा झाली आहे. हे बघा, नमस्कार करा. इथे एक त्रिशूल आहे अगदी सुंदरसा आणि खूप सुंदर स्वरूप आहे. ह्या चांदाई माता आहे किंवा चांदा देवी असं म्हणून सुद्धा त्या प्रचलित आहे. वर त्यांचा एक फोटो आहे आणि मुख्य म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून विख्यात अशा या चांदा देवी आहेत. पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहेत. चांदा देवीच्या मंदिरामध्येच इथे बघा अगदी सुंदर, यांनाही चांदा देवीच म्हणतात कारण त्याही चंद्रपूरच्याच आहेत. खरं तर मूळ स्वरूप आहे महाकाली देवी, तर ह्या महाकाली देवी आहेत. नमस्कार करा. इथे शिवशक्ती देवालयातला फोटो आहे, काटातलं जे प्रसिद्ध देवस्थान आहे बघा, तिथेही आपण जाऊन आलो आहोत. तर श्री चांदा देवींना नमस्कार करा. जय माता दी. चला आता आपण बाहेर जाऊयात. तर श्री चांदाई देवी संस्थानाचे जाणकार माझ्यासोबत आहेत, गजानन देशमुख सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार
आधी तर मला या देवस्थानाबद्दल सांगा, किती जुनं आहे, काय सांगाल?
हे पुरातन आहे, म्हणजे मला पण कळत नाही, म्हणजे आजोबाच्या पंजोबाच्या काळातलं असेल ते.
<laughs> हां, फार फार प्राचीन देवस्थान आहे, तेव्हापासूनचं देवींचं हे ठाणं आहे.
हां, प्राचीन देवस्थान आहे. हां, तर आता 20 वर्षात मी इथं सेवा करतो.
हां हां हां
20 वर्ष झाले. हे आमच्या हातच बांधकाम जे आहे, हे नवीन सगळं डेव्हलपमेंट केलं ते आमच्या हातच आहे.
हां, नवीन जे बांधकाम.
आम्हीच करतो सगळी सेवा गिवा आम्हीच करतो.
बरोबर. हे देवाला, हां, तेच मी विचारणार होतो, देवाला त्या उत्सव कोणकोणते होतात?
नवरात्रात 9 दिवस कार्यक्रम असतात. सकाळी आरती, संध्याकाळी आरती. हजारो हजारो लोक या आरती होतात सकाळी. सकाळी 6ला आरती होते,
नवसाला पावणारी देवी म्हणूनही प्रसिद्ध आहे.
नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे.
<laughs> आणि
म्हणजे बरेच लोकांना अनुभव आला म्हणून ते नवसाला पावणारी नाव ठेवलं त्यानं.
बरोबर, बरोबर. हे तसं हा भागही खूप प्राचीन आहे.
प्राचीन.
अर्थात काटा म्हटलं तर एक तीर्थच आहे, कंटक तीर्थ म्हणतात त्याला, जे 108 तीर्थ आहे वाशिममध्ये, त्यातील ते एक महत्त्वाचं तीर्थ आहे.
कंटक तीर्थ, कंटक तीर्थ. हां. हां, हां. हां, हां, हां. महत्त्वाचं तीर्थ आहे.
कंटक तीर्थमध्ये काटेपूर्णा नदीचा उगम सुद्धा होतो.
हां. हां.
तर त्याच भूमीमध्ये हे ऐतिहासिक असं देवालय आहे श्री चांदा मातेचं.
हां. हां.
या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
हां.
Thank you. तर हे सगळे श्री चांदादेवी संस्थानातले सेवाधारी म्हणूयात किंवा जाणकार म्हणूयात, मला थोडी माहितीही सांगत होते. आणि अगदी निवांतपैकी ही जागाच खरं अशी आहे, खूप निवांत आहे, शांत इथे बसलेल्या हां हां प्रसन्नता वाटणारी खरं म्हणजे तशी जागा आहे.
आराम करायसाठी येतात वरील. प्रसन्नता वाटणारी.
तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार या देवस्थानाबद्दल माहिती सांगण्यासाठी. हा माझा एक छोटासा मित्र आहे. काय नाव तुझं?
विराज.
विराज. हां, विराजही मला माहिती सांगत होता. Thank you very much माहिती. तर श्री चांदाई देवींच्या मंदिराच्या समोर अगदी सुंदर असं गार्डन आहे. लहान मुलांची खेळणी, लहान मुलांसाठी झोके वगैरे, घसरगुंडी <laughs> काय काय आहे. इथनं चांदाई देवीच्या मंदिराचा कळस दिसेल तुम्हाला, सुंदरसा. फुलझाडे आहेत आणि आपण आहोत सध्या साईबाबांच्या मंदिराच्या जवळ. दर्शन घ्या. ओम साईराम. हे मंदिरही चांदाई देवीच्या देवस्थानाच्या अगदी जवळ आहे, देवस्थानाच्या आतच आहे असं म्हणूयात आपण. नमस्कार करा. सुंदर आहे बघा. विराज मला मंदिर दाखवायला घेऊन आला होता. Thank you Viraj. <laughs> कितवीला आहेस तू?
Welcome. 7.
सेवन्थला. आणि कुठली शाळा?
Shri Bakliwal Vidyalaya Washim.
वाशिममध्ये आहे. चला आता आपणही निघूया. इथे मुख्य प्रवेशद्वार सुद्धा आहे. इथे बघा किती सुंदर फुलं आहेत, वेगवेगळी फुलं आहेत इथे. श्री चांदाई देवींचं मंदिर मला खात्री आहे तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेल. आणि जेव्हा केव्हा तुम्ही वाशिममध्ये असणार किंवा काटामध्ये जात असणार किंवा कोंढाळ्याकडे जात असणार तेव्हा इथे नक्की या. हा भाग ऐतिहासिक पौराणिक भाग आहे, अगदी सुंदर असा. आणि इथे सुंदर अशा चांदाई देवी विराजमान आहे, ज्यांना चांदा देवी म्हणून सुद्धा ओळखले जाते. नवसाला पावणाऱ्या या चांदा देवींचं सुंदरसं मंदिर आपण पाहिलं, माहिती जाणून घेतली. मला खात्री आहे ही माहिती तुमच्या सगळ्यांना नक्की आवडली असणार. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.